खूप आनंदाची गोष्ट आहे माझ्यासाठी. तर मी गमतीने म्हणतो, पण मी आजकाल गमतीने म्हणायला लागलो, मी सिक्वल स्टार आहे मराठीतला. हुपावया 2 अनाऊन्स झालाय, जत्रा 2 अनाऊन्स झालाय,
बस, आता थांबायचं नाही. <laughs>
साडेमाडे 3 2 केलाय, तर सिक्वल येतात. मला वाटतं की ना, तू म्हटल्याप्रमाणे हे मायबाप रसिक प्रेक्षकांच्या आशीर्वादाची पावती आहे की त्यांना पहिला पार्ट आवडला होता, त्यात ते कुठेतरी नॉस्टॅल्जिक होते.
तू लकी आहेस त्यांच्यासाठी की ते सिक्वेल येतात.
मी लकी म्हणण्यापेक्षा मला वाटतं मी खूप असा लकी आहे की त्यांचं प्रेम मला मिळतंय. त्यामुळे हा माझ्या दिलाचं पावशेर किलोचं.
खरं दादानी लकी मध्ये तुलाच घ्यायला हवं होतं. ते जरा चुकलं त्याचं.
नाही, असं नाही, पण खरंच आनंद होतो का की आपण ज्या मराठी इंडस्ट्रीला रिप्रेझेंट करतो त्यात खूप छान छान सिनेमे येतात आणि 8 वर्षानंतर ह्या सिनेमाचा तिसरा भाग येतोय. सो 8 वर्ष आम्ही कलाकार काम सस्टेन करतो यार, ही खूप मोठी गोष्ट असते एखाद्या कलाकाराच्या आयुष्यात येणं. आणि नेहमीच कुठलाही सिनेमा करताना आनंद असतो, एक्साइटमेंट असते, खूप सारी स्वप्न असतात आपण कसं काम करायचं. कुठलाही सिनेमा आला की हा तर आपला सिनेमा आहे, जिथे आपलं सन्नी हे कॅरेक्टर लोकांना आवडलं होतं, बबली आणि आदित्य बरोबरची आपली केमिस्ट्री आवडली होती, sanjay jadhavने ज्या पद्धतीने एक स्टाईलाइज हिऱ्यांच्या मागे पैशांच्या मागे ते कॅरेक्टर फिरतायत ते लोकांना आवडलं होतं. थिएटरमध्ये जाऊन जो अनुभव घेतला होता त्या लाफ्टरचा, त्या स्टाईलचा, सो आता तिसऱ्यांदा तो करायला मिळतो याचा आनंद आहे. त्यामुळे मी प्रचंड खुश आहे ॲज अ ॲक्टर म्हणून की मी या सिनेमाचा भाग आहे आणि हा सिनेमा लोकांपर्यंत पोहोचतोय.